नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनेलवर प्रथमच शिवमहापुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम. ओम नमः शिवाय. विद्येश्वरसंहिता अध्याय अठरावा. बंधन आणि मोक्ष यांचे स्वरूप, शिवलिंगाचे प्रकार, विभूतीचे प्रकार, भस्मधारण रहस्य, शिवभक्ताचे आचरण. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, तुम्ही सर्वज्ञांमध्ये श्रेष्ठ आहात. कृपा करून आम्हाला बंधन आणि मोक्षाचे स्वरूप कसे आहे ते सांगा. सूत म्हणाले, महर्षीनो, मी तुम्हाला बंधन आणि मोक्ष यांचे स्वरूप तसेच मोक्षप्राप्तीचा उपाय याविषयी सविस्तर सांगतो, ते लक्षपूर्वक ऐका. प्रकृती आदी आठ बंधनांनी बांधला गेल्यामुळे आत्म्याला जीव ही संज्ञा आहे. अर्थात बंधनांनी जखडलेला जीव बद्ध म्हटला जातो. जो या आठ बंधनातून सुटका करून घेतो त्याला मुक्त म्हणतात. प्रकृती इत्यादिकांना वश करून घेणे हाच मोक्ष होय. बंधन आगंतुक असते, पण मोक्ष स्वयंसिद्धच असतो. बद्ध जीव बंधनातून मुक्त होतो तेव्हा त्याला मुक्त जीव म्हणतात. प्रकृती, बुद्धी, महतत्व, त्रिगुणात्मक अहंकार आणि पंचतन्मात्रा यांना ज्ञानी पुरुष आठ प्रकृती म्हणतात. या आठ तत्वांच्या समूहापासून देहाची उत्पत्ती झालेली आहे. देहापासून कर्म उत्पन्न होते आणि नंतर कर्मापासून नवीन देहाची उत्पत्ती होते. अशा प्रकारे वारंवार जन्म आणि वारंवार कर्म ही प्रक्रिया चालू राहते. शरीराचे तीन प्रकार आहेत: स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह. स्थूल देह जागृतावस्थेत सर्व व्यवहार करतो. सूक्ष्म देह जागृतावस्थेत आणि स्वप्नावस्थेत इंद्रिय भोग प्रदान करतो आणि कारण देह सुषुप्तावस्थेत आत्मानंदाची अनुभूती करून देतो. जीवाला त्याच्या प्रारब्ध कर्मानुसार सुख दुःख प्राप्त होते. तो पुण्यकर्मांमुळे सुख आणि पापकर्मांमुळे दुःख भोगतो. अशा तऱ्हेने कर्मपाशांनी बद्ध झालेला जीव त्रिविध देहांनी होणाऱ्या शुभाशुभ कर्मांद्वारा जन्म मरणरूपी चक्रात वारंवार भ्रमण करतो. या चक्रातून सुटका होण्यासाठी शिवजींची स्तुती आणि आराधना करावी. प्रकृती आदी आठ पाशांचा समुदाय हेच ते महाचक्र होय. प्रकृतीच्या पलीकडे असलेले भगवान महेश्वर हेच त्या महाचक्राचे निर्माते आहेत.
ते प्रकृती आदींना आपल्या अधीन ठेवून त्यांच्यावर शासन करतात, म्हणूनच त्यांना शिव म्हणतात. तेच एकमात्र सर्वज्ञ, परिपूर्ण आणि निस्पृह आहेत. सर्वज्ञता, तृप्ती, अनादिबोध, स्वतंत्रता, नित्य अलुप्त शक्तींनी युक्त असणे आणि स्वतःमध्ये अनंत शक्ती धारण करणे या त्यांच्या सहा मानसिक ऐश्वर्यांना केवळ वेदच जाणतो. भगवान शिवजींच्या अनुग्रहानेच मनुष्य प्रकृती आदी आठ तत्वांना वश करू शकतो. त्यांचा कृपाप्रसाद प्राप्त करण्यासाठी त्यांचेच पूजन करायला हवे. आता तुम्ही म्हणाल, शिव हे इच्छारहित आहेत, परिपूर्ण आहेत, त्यांची पूजा कशी होऊ शकते? यावर मी एवढेच सांगू इच्छितो की शिवजींच्या उद्देशाने त्यांच्या प्रसन्नतेसाठी केलेले सत्कर्म त्यांचा कृपाप्रसाद प्राप्त करून देणारे असते. म्हणून शिवलिंगात, शिवप्रतिमेत वा शिवभक्तांमध्ये शिवजींच्या अस्तित्वाची भावना करून त्यांची पूजा करावी. जे कायेने, वाचेने, मनाने व धनाने भक्तिपूर्वक पूजन करतात त्यांच्यावर महेश्वर शिव विशेष कृपा करतात. त्यांच्या आशीर्वादाची प्रत्यक्ष अनुभूती येते. शिवकृपेने कर्मापासून प्रकृतीपर्यंत सर्व गोष्टी वशीभूत होतात. तेव्हा तो जीव मुक्त होऊन स्वात्मस्वरूपाशी एकरूप होतो. परमेश्वर शिवजींच्या कृपेने जेव्हा कर्मजनित शरीर आपल्याला वश होते तेव्हा शिवलोकी निवास करण्याचे सौभाग्य प्राप्त होते. याला सालोक्य मुक्ती म्हणतात. जेव्हा तन्मात्रा वश होतात तेव्हा जीव जगदंबेसहित शिवजींचे सामीप्य प्राप्त करतो. हीच सामीप्य मुक्ती होय. त्या समयी तो स्वरूप, आयुधे व कर्माने शिवजींसारखा होतो. बुद्धी ही प्रकृतीचे कार्य आहे. भगवंताच्या महान कृपेने तीही वश होते. तेव्हा साष्टी मुक्ती प्राप्त होते. त्यानंतर प्रकृती वशीभूत झाल्यावर जीवाला सर्वज्ञता, तृप्ती हे शिवजींचे जे मानसिक ऐश्वर्य आहे ते विनासायास प्राप्त होते. असा मुक्त पुरुष अखंड आत्मारामातच निमग्न होतो. वेदशास्त्रांचे जाणकार विद्वान पुरुष यालाच सायुज्य मुक्ती म्हणतात. अशा प्रकारे लिंगादिकांची पूजा केल्याने मुक्ती स्वतःच क्रमशः प्राप्त होत जाते. म्हणून शिवजींचा कृपाप्रसाद प्राप्त करण्यासाठी त्यांचेच पूजन करायला हवे. शिवतप, शिवमंत्राचा जप, शिवजींचे ध्यान आदी उपासना सातत्याने वाढवावी. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत सर्व काळ शिवचिंतनातच व्यतीत करावा.
सद्योजातादी मंत्रांनी तसेच नाना प्रकारची फुले अर्पण करून जो शिवजींची पूजा करतो त्याचे सर्व मंगल होते. तो अंती शिवजींनाच प्राप्त होतो. ऋषी म्हणाले, सूतजी, तुम्ही उत्तम व्रताचे पालन करणारे आहात. कृपा करून शिवलिंगादिकांची पूजा कशी करावी याविषयी काही सांगा. सूत म्हणाले, हे ब्राह्मणानो, सर्वप्रथम मी तुम्हाला उपासकाच्या कामना पूर्ण करणाऱ्या लिंगाचे स्वरूप वर्णन करून सांगतो. समस्त अभिष्ट वस्तू प्रदान करणारे पहिले लिंग आहे प्रणव. प्रणवलिंग हे प्रणव रूप असून निष्कल आहे. त्याला सूक्ष्मलिंग असेही म्हणतात. पंचाक्षर मंत्र हेच स्थूललिंग होय. ते सकल म्हणजे कलायुक्त आहे. ही दोन्ही लिंगे मोक्ष देणारी असून त्यांचे पूजन हेच तप मानले जाते. पौरुषलिंग आणि प्रकृतिलिंग या स्वरूपात अर्थात पुरुषार्थामुळे प्रकृतीतून बनलेली पुष्कळ लिंगे आहेत. त्यांच्याविषयी भगवान शिवच विस्तारपूर्वक सांगू शकतात. आता पृथ्वीवर जी पाच प्रकारची लिंगे आहेत त्यांच्याविषयी सांगतो. स्वयंभूलिंग, बिंदुलिंग, प्रतिष्ठित लिंग, चरलिंग आणि गुरुलिंग अशी त्यांची नावे आहेत. देवता आणि ऋषींच्या तपश्चर्येने संतुष्ट झालेले आणि पृथ्वीमध्ये बीज आणि नादरूपाने स्थित असलेले शिवजी अंकुराने वर यावे तसे जमीन भेदून नादलिंगाच्या रूपात व्यक्त होतात. तेव्हा ते स्वतःच प्रकट होतात, म्हणून त्या लिंगाला स्वयंभूलिंग म्हणतात. याची आराधना केल्याने ज्ञानवृद्धी होते. शुद्ध प्रणव हे मंत्ररूप लिंग आहे. ते सोन्या चांदीच्या पत्र्यावर, भूमीवर किंवा वेदीवर हाताने रेखाटावे. त्यावर शिवजींची प्राणप्रतिष्ठा करून त्यांना आवाहन करावे. त्यांची षोडशोपचारे पूजा करावी. हे बिंदू नादलिंग स्थावर आणि जंगम असे दोन्ही प्रकारचे असते. यात शिवजींचे भावनेनेच दर्शन करायचे असते. या लिंगाची पूजा आराधना केल्याने साधकाला ऐश्वर्य प्राप्त होते. देवता आणि ऋषींनी आत्मसिद्धीसाठी शुद्ध भावनेने वैदिक मंत्राचे उच्चारण करून स्वहस्ते ज्या उत्तम शिवलिंगाची स्थापना केलेली असते त्या लिंगाला पौरुषलिंग किंवा प्रतिष्ठित लिंग म्हणतात. त्या लिंगाची पूजा केल्याने ऐश्वर्य प्राप्त होते. श्रेष्ठ ब्राह्मणाने किंवा राजाने शिल्पकाराकडून लिंग तयार करवून त्याची विधिवत प्राणप्रतिष्ठा केलेली असेल तर त्यालाही प्रतिष्ठित लिंग म्हणतात. परंतु त्याच्या आराधनेने प्राकृत भोग ऐश्वर्य प्राप्त होत असल्याने त्यास प्राकृत लिंग म्हटले जाते.
प्राकृत लिंगापेक्षा पौरुषलिंग श्रेष्ठ मानतात, कारण जो बलवान व नित्य आहे त्यास पौरुष म्हणतात आणि जो दुर्बळ व अनित्य आहे त्यास प्राकृत म्हणतात. विद्वान लोक पर्वताला पौरुषलिंग आणि पृथ्वीला प्राकृत लिंग मानतात. स्त्री पुरुष भेदाने वृक्ष हे पौरुषलिंग आणि वेली या प्राकृत लिंग होत. पौरुषलिंगाच्या आराधनेने ऐश्वर्य आणि अणिमादी अष्टसिद्धींची प्राप्ती होते व प्राकृत लिंगाच्या आराधनेने सुंदर स्त्री, धन इत्यादी विषयांची प्राप्ती होते. लिंग, नाभी, जिव्हा, नासाग्रभाग, शिखा या क्रमाने कटिभाग, हृदय आणि मस्तक या तीन स्थानी विराजमान असल्याची कल्पना करण्यात आलेले जे आध्यात्मिक लिंग त्यास चरलिंग म्हणतात. आपल्या अंगावर धारण करतात ते आणि दुसरीकडे नेता येते तेही चरलिंगच होय. चरलिंगात सर्वप्रथम रसलिंगाचे वर्णन करण्यात येते. हे लिंग ब्राह्मणांना सर्व अभिष्ट वस्तू देणारे आहे. शुभकारक बाणलिंग क्षत्रियांना राज्य मिळवून देते. सुवर्णलिंग वैश्यांना कुबेरा समान ऐश्वर्य प्राप्त करून देते. सुंदरलिंग शूद्रांना शुद्ध करणारे आहे. स्फटिकलिंगे आणि बाणलिंगे सर्वांच्या इष्टकामना पूर्ण करणारी आहेत. ही लिंगे आपल्यापाशी नसतील तर दुसऱ्यांकडील आणून त्यांची पूजा करावी, त्यात काहीही दोष नाही. स्त्रियांनी, त्यातही विशेषतः विवाहित स्त्रियांनी पार्थिव लिंगाची पूजा करावी. प्रवृत्ती मार्गरत अर्थात भोग इच्छिणाऱ्या विवाहित तसेच विधवा स्त्रियांनी स्फटिकलिंगाची, तर संसारातील कामना नष्ट झालेल्या विरक्त स्त्रियांनी रसलिंगाची पूजा करावी असे सांगितले आहे. बाल्य, तारुण्य आणि वृद्धावस्थेत स्फटिकलिंगाची पूजा केल्याने स्त्रियांना सर्व प्रकारची अभिष्ट प्राप्ती होते. संसार भोगाची इच्छा असणाऱ्या स्त्रियांनी विशेषतः पीठाची पूजा करावी, त्यांचे कल्याण होते. संसार सुखाची इच्छा असणाऱ्या पुरुषांनी योग्य गुरुच्या मार्गदर्शनानुसारच सर्व प्रकारची पूजा कर्मे करावीत. इष्टदेवतेला अभिषेक करून तांदळाची खीर आदी पक्वान्नांनी युक्त असा नैवेद्य अर्पण करावा. पूजा झाल्यावर शिवलिंग बंद पेटीत किंवा करंड्यात ठेवून घरातच शुद्ध जागी वेगळे ठेवावे. निवृत्ती मार्गी पुरुषांनी आपल्या हातावरच शिवलिंगाची पूजा करावी. त्यांनी भिक्षा मागून प्राप्त झालेल्या भोजनाचाच नैवेद्य दाखवावा. निवृत्त पुरुषांसाठी विशेषत्वाने सूक्ष्मलिंगाच्या पूजेचे विधान आहे. त्यांनी विभूतीने पूजन करावे आणि नैवेद्य म्हणून विभूतीच अर्पण करावी. पूजा झाल्यावर ते लिंग आपल्या मस्तकावर धारण करावे.
विभूतीचे तीन प्रकार आहेत: लोकाग्निजनित, वेदाग्निजनित व शिवाग्निजनित. लोकाग्निजनित अर्थात लौकिक विभूती म्हणजेच भस्म, राख ही द्रव्यशुद्धीसाठी आणावी. मातीची, लाकडाची व लोखंडाची भांडी, धान्ये, तीळ, वस्त्रे व शिळ्या वस्तूंची लौकिक भस्माने शुद्धी होते. वस्तूला अनुसरून ओल्या किंवा कोरड्या भस्माने शुद्धी करावी. वेदाग्निजनित भस्म त्या त्या वैदिक कर्मांच्या अंती धारण करावे. मंत्र आणि क्रियायुक्त असे जे होमकर्म आहे ते अग्नीमध्ये भस्माचे रूप धारण करते. ते भस्म आपल्या शरीरावर धारण केल्याने ते कर्म आत्म्याला अर्पण होते. अघोर मंत्राचे उच्चारण करून बेलाच्या समिधांचे हवन केले जाते. त्या मंत्राने अभिमंत्रित अग्नीला शिवाग्नी म्हणतात आणि त्या हवनातून प्राप्त झालेल्या विभूतीला शिवाग्निजनित भस्म म्हणतात. कपिला गायीच्या किंवा कोणत्याही गायीच्या शेणापासून बनवलेल्या गोवऱ्या तसेच शमी, पिंपळ, वड, बेल या वृक्षांची लाकडे शिवाग्नीने जाळून जे भस्म प्राप्त होते ते अत्यंत शुद्ध असते. किंवा अघोर मंत्राचे उच्चारण करून दर्भाग्नीने कोणतेही लाकूड जाळून भस्म मिळवावे. ते वस्त्रगाळ करून भांड्यात भरून ठेवावे. अंगकांती उजळावी, सौंदर्य वाढावे या उद्देशाने ते शिवाग्निजनित भस्म वेळोवेळी आपल्या अंगावर धारण करावे. असे करणाऱ्या पुरुषाला सन्मान प्राप्त होतो, तो पूज्य होतो. ज्याप्रमाणे जठराग्नी भक्ष्य, भोज्य आदी पदार्थांना जाळून त्यातून प्राप्त झालेले सारतत्व ग्रहण करतो आणि त्यायोगे स्वदेहाचे पोषण करतो, त्याप्रमाणे शिवजींनीही आपल्या अधीन असलेल्या प्रपंचाला जाळून त्याचे सारभूत तत्व भस्मरूपाने आपल्या शरीरावर धारण केले आहे. त्यांची विभिन्न अंगे ही सुद्धा विभिन्न वस्तूंच्या साररूप तत्वांपासून बनलेली आहेत. आकाशाच्या सारतत्वापासून त्यांचे केस बनले आहेत, तर वायू, अग्नी, जल व पृथ्वी यांची सारतत्वे त्यांनी अनुक्रमे आपले मुख, हृदय, कटिभाग आणि गुडघे यांच्या रूपाने धारण केली आहेत. ते आपल्या भाळावर तिलक रूपाने जो त्रिपुंड्र धारण करतात तो ब्रह्मा, विष्णू व रुद्र यांचे सारतत्वच आहे. हा तिलक ते जगाच्या अभ्युदयार्थ धारण करतात. अशा प्रकारे भगवान शिवजींनी प्रपंचाचे सार सर्वस्वच आपल्या अधीन ठेवले आहे. अशा सर्वश्रेष्ठ शिवप्रभूंना वशीभूत करणारा दुसरा कोणीही नाही.
शिव बरोबर श अधिक ई अधिक व यातील शकाराचा अर्थ आहे नित्य सुख व आनंद, इकाराचा अर्थ आहे पुरुष आणि वकाराचा अर्थ आहे अमृत स्वरूपा शक्ती. यांच्या सम्मिलित रूपालाच शिव संबोधले जाते. म्हणून या रूपातील भगवान शिवजींनाच आपला आत्मा मानून त्यांची पूजा करावी. प्रथम आपल्या अंगावर भस्म धारण करावे, मग भाळावर त्रिपुंड्र धारण करावा. पूजेमध्ये सजल ओल्या भस्माचा उपयोग केला जातो, तर शुद्धिकर्मासाठी निर्जल भस्म वापरले जाते. दिवस असो की रात्र, स्त्री पुरुषांनी पूजा समयी सजल भस्माचाच त्रिपुंड्र धारण करावा. असे केल्याने पूजकास त्या शिवपूजेचे पूर्ण फल प्राप्त होते. जो शिवमंत्राचा उच्चारण करून भस्म धारण करतो तो सर्व आश्रमांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. शिवपरायण भक्ताला शिवाश्रमी म्हटले जाते. आपल्या हातून किंवा गुरुच्या हातून भाळी त्रिपुंड्र तिलक लावून घेणे हे शिवभक्ताचे मुख्य लक्षण आहे. ज्याची शिवव्रतांवर निष्ठा आहे त्याला अशौच किंवा सूतक लागत नाही. गुणातीत परमशिव राजसादी सविकार गुणांना दूर करतात, म्हणून ते सर्वांचे गुरु आहेत. गुरु ही शिवरूपच असतात. जो विश्वासू शिष्यांचे तिन्ही गुण दूर करून त्यांना शिवतत्वाचा बोध करतो त्यालाच गुरु म्हणतात. विद्वान गुरुचे शरीर हे पूज्य लिंगच असते. त्याची सेवा शुश्रूषा रूपी पूजा ही परमात्मा शिवजींचीच पूजा होय. जो काया वाचा मने गुरुची सेवा करतो तो शास्त्रवेत्ता होतो. गुरु आज्ञेचे पालन केल्याने आत्मशुद्धी होते. जन्मदाता पुत्राला संसारात टाकतो, पण ज्ञानदाता गुरु त्या पुत्राला संसारातून तारून नेतो. हा फरक लक्षात घेऊन गुरुरूप पित्याचे विशेषत्वाने पूजन करावे. गुरुची पूजा झाल्यानंतर शेष राहिलेले सर्व पदार्थ आत्मशुद्धी करणारे असतात. गुरुने अन्न पाणी ग्रहण केल्यानंतर जे शिल्लक राहते ते शिवजींचे उच्छिष्टच असते. ते शिष्यांनी अवश्य ग्रहण करावे. गुरुच्या आज्ञेशिवाय उपयोगात आणलेली प्रत्येक गोष्ट ही चोराप्रमाणे दुसऱ्याच्या लाटलेल्या वस्तूचा उपभोग घ्यावा तशीच असते. म्हणून आपले सर्वस्व गुरुला अर्पण करून गुरु आज्ञेनेच त्याचा उपभोग घ्यावा. आपल्या गुरुपेक्षाही कोणी विशेष ज्ञानी असेल तर त्यालाही प्रयत्नपूर्वक गुरु करावे, कारण अज्ञानरूपी बंधनातून सुटणे हाच जीवमात्रांसाठी साध्य पुरुषार्थ आहे.
आणि जो विशेष ज्ञानी आहे तोच जीवाला त्या बंधनातून सोडवू शकतो. भूतादिक शांतीसाठी पुरोहिताच्या मार्गदर्शनानुसार भैरवाची महापूजा करावी. नंतर शिवजींना महाअभिषेक करून नैवेद्य समर्पण करावा. अनेक पक्वान्ने बनवून ब्राह्मण भोजन घालावे. यामुळे सर्व दोष शांत होतात. हा शांतियज्ञ दरवर्षी फाल्गुन महिन्यात करावा. महाव्याधी आणि संकटातून सुटण्यासाठी शिवजीं प्रित्यर्थ दानधर्म करावा. ज्याला दानधर्म करण्याचे सामर्थ्य नाही त्याने दशसहस्र, लक्ष किंवा कोटी नमस्कार करावेत. या नमस्कारात्मक यज्ञानेही देवता प्रसन्न होऊन अरिष्टांचे निवारण करतात. दुःखाचे मूळ व्याधी आहे आणि व्याधीचे मूळ पातक आहे. धर्माचरणाने पाप दूर होते असे शास्त्र सांगते, परंतु शिवजींच्या उद्देशाने जो धर्म केला जातो तोच पाप दूर करण्यास समर्थ असतो. शिवधर्मामध्ये प्रदक्षिणेला अधिक महत्त्व आहे. शिवजींना प्रदक्षिणा आणि नमस्कार अत्यंत प्रिय आहे. त्यांच्या प्रित्यर्थ षोडशोपचारे पूजा, प्रदक्षिणा व नमस्कार केल्याने महान पुण्यफल प्राप्त होते. असे कोणतेही पातक नाही ज्याचा शिवजींना प्रदक्षिणा घालून नाश होत नाही. म्हणून आपल्या दुःखांचा नाश होण्यासाठी शिवप्रभूंना प्रार्थना करावी. हे शंभू, तुमच्या सगुण आणि दैदिप्यमान स्वरूपापुढे विनम्र होऊन मी माझी बुद्धी तुम्हालाच अर्पण केली आहे. तुम्ही सर्वसाक्षी सर्वेश्वर आहात. मी काया वाचा मने तुम्हाला शरण आलो आहे. मी तुमचा दास आहे. तुम्ही श्रेष्ठ आहात, महान आहात. तुमच्यामुळेच माझ्या अस्तित्वाला काही अर्थ आहे. माझा उद्धार करा, मला दुःख संकटातून सोडवा. त्यानंतर शिवजींना नमस्कार करावा. नैवेद्य व तांबूल समर्पित करून एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात. या सेवेने संतुष्ट होऊन भगवान शिव भक्ताच्या दुःखाचे व व्याधींचे निवारण करतात. जन्म आणि मरणरूपी द्वंद्व हे भगवान शिवजींच्या मायेचीच लीला आहे. जो या दोन्ही गोष्टी शिवमायेला अर्पण करतो तो कधीही शरीररूपी बंधनात पडत नाही. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत जो क्रियेच्याच अधीन असतो तो जीव बद्ध होय. परंतु स्थूल, सूक्ष्म व कारण या तीनही देहांना वशीभूत केल्यानंतर तो जीव मुक्त होतो, असे ज्ञानी जनांचे म्हणणे आहे. भगवान शिव हेच मायाचक्राचे निर्माते आहेत. आपल्या मायेने निर्मिलेल्या द्वंद्वाचे ते स्वतःच परिमार्जन करतात. म्हणून त्यांनी कल्पलेले द्वंद्व त्यांनाच अर्पण करावे.
जो शिवपूजनासाठी नित्य तत्पर असतो त्याने मौन पाळावे. सत्य, अहिंसा, शुचित्व, सदाचार आदी गुणांनी युक्त व्हावे. क्रिया, पूजादी सत्कर्म, जप, तप, ज्ञान व ध्यानादी उपासना दृढतेने आणि भक्तिभावाने करत राहावे. त्यायोगे उपासकाला ऐश्वर्य, दिव्य देह, ज्ञान व शिवजींचे सानिध्य या श्रेष्ठ फलांचा लाभ होतो. शिवभक्ताने देश, काल, स्वतःचे शरीर, सामर्थ्य व धन यांना अनुसरून यथायोग्य कर्माचरण व अनुष्ठान करावे. न्यायोपार्जित धनानेच निर्वाह करावा. शिवक्षेत्री निवास करावा. षडविकारांनी रहित असे क्लेशशून्य जीवन जगावे. शिवपंचाक्षर मंत्राने अभिमंत्रित केलेले अन्न व पाणी सुखदायक असते. दरिद्री मनुष्याला भिक्षेत मिळालेले अन्न ज्ञानदायक असते. शिवभक्ताला मिळालेले भिक्षान्न त्याची शिवभक्ती अधिक वृद्धिंगत करते. शिवयोगी पुरुष भिक्षान्नाला शिवसत्र म्हणतात. शिवभक्तांनी या भूलोकी शुद्ध अन्नाचे सेवन करावे, मौन पाळावे व आपल्या साधनेचे रहस्य कोठेही प्रकट करू नये. भक्तांना शिवजींचे महात्म्य सांगावे. शिवमंत्राचे रहस्य भगवान शिवच जाणतात, अन्य कोणीही नाही. शिवभक्ताने नेहमी शिवलिंगाजवळ निवास करावा. चरलिंगाची पूजा केल्याने विद्वान सलोकता आदी क्रमाने मुक्त होतो. स्थानुलिंगाचा आश्रय केल्याने मनुष्य शिवरूप होतो. या संहितेमध्ये शिवपद प्राप्तीच्या साधनांचे यथार्थ वर्णन केलेले आहे. सर्व साधनांमध्ये हीच शिवप्राप्तीची साधना मुख्य आहे, म्हणून या संहितेला विद्येश्वर संहिता म्हणतात. पूर्वी व्यासांकडून मी जे ऐकले तेच तुम्हाला सांगत आहे. हे श्रवण करून सर्वांचे मंगल हो, तुमची शिवभक्ती दृढ हो. हरिओम. अध्याय अठरावा समाप्त. शिवमहापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा वाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर रहा श्री शिवमहापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.